नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आणि विशेष आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आंदोलन झालं. ते आंदोलन होतं भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचं. आंदोलनाची पार्श्वभूमी बिहारमध्ये आहे मित्रांनो. बिहारमध्ये असलेले bodhgaya येथे महाबोधी विहार आहे. महाबोधी विहार तेच विहार आहे जिथं भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती. ज्या पिंपळाच्या झाडाखाली भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती त्या पिंपळाच्या पाण्याचा अंश म्हणजेच बोधिवृक्षाचा अंश तिथे आहे मित्रांनो, आणि तिथेच महाबोधी विहार आहे. महाबोधी विहारामध्ये ब्राह्मण आणि बौद्धांमध्ये अनेक वर्षापासून संघर्ष आहे, वाद आहे असं म्हटलं जातं. आता त्यामुळेच एकोणीसशे एकोणपन्नास साली बिहार सरकारने एक कायदा पारित केला होता. त्या कायद्यामध्ये महाबोधी विहाराचं व्यवस्थापन करण्यासाठी एक कमिटी गठीत केली जाईल आणि त्या कमिटीमध्ये नऊ जण असतील. त्या कमिटीचा अध्यक्ष जिल्हाधिकारी असेल जो की हिंदू असेल. याच्या व्यतिरिक्त चार अजून हिंदू आणि चार बौद्ध त्याचे सदस्य असतील. असे नऊ जणांची ही कमिटी असेल. ही नऊ जणांची कमिटी महाबोधी विहाराचं व्यवस्थापन पाहिल. आता प्रश्न खरा इथंच उपस्थित राहतो, विहार बौद्धांचं तर इथं इतर धर्मियांचं काम काय? ह्या ट्रस्टमध्ये बौद्धांव्यतिरिक्त इतर धर्मियांचं काम काय? आता एखाद्या मंदिराची ट्रस्ट असेल तर तिथं फक्त हिंदूच तुम्हाला दिसतील, तिथं मुस्लिम बौद्ध नसेल. मस्जिदची ट्रस्ट असेल तिथं फक्त तुम्हाला मुस्लिमच दिसतील. तर मग ही बौद्धांची ट्रस्ट आहे, बौद्धांची विरासत आहे, बौद्धांचं तीर्थस्थळ आहे, श्रद्धास्थान आहे, तर इथे इतर धर्मियांचा हस्तक्षेप काय, हाच मूळचा प्रश्न आहे. महाबोधी विहार इथं हजारो लाखो पर्यटक दरवर्षी देशाविदेशातून इथं येत असतात आणि ह्याच परिसरामध्ये अनेक वर्षापासून ब्राह्मणाने इथं अनेक मंदिरं उभा केल्याचं समोर येत आहे. भगवान बुद्धांच्या मूर्त्याला ते पांडव, पाच पांडव म्हणून आता संबोधत आहेत. हे कुठेतरी चुकीचं होतंय अशी जनभावना आता सध्या उभी राहते. अनेक हिंदूंनी देखील याचा विरोध केलाय की तिथं ब्राह्मणांचं हिंदूचं काम काय, तो बौद्ध धर्मियाचं ते तीर्थस्थळ आहे, तिथं बौद्ध धर्मीयच असले पाहिजे, त्या ट्रस्टमध्ये तिथं जे काय होणार आहे ते बौद्धांचाच हस्तक्षेप त्यामध्ये असला पाहिजे. सरकारने हा जो कायदा आणलाय ते कुठेतरी चुकीचं केलंय अशी जनभावना उसळली आहे आणि त्यामुळेच मागील एक महिन्यांपासून इथं बौद्ध भिक्षूंचं उपोषण सुरू आहे. आता ह्या उपोषणाचा जर काही रिझल्ट लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन देशभरातून उभं राहील असं चित्र सध्या दिसतंय. कारण हे आंदोलन देशातील कान्याकोपऱ्यात पोहोचलंय. आज महाराष्ट्रभर हे आंदोलन झालंय, बिहारमध्ये, देशाच्या बाहेर देखील आंदोलन गेलंय, अमेरिका, जपान, थायलंड इथून देखील याचा विरोध होताना दिसतोय मित्रांनो. त्यामुळे सरकारने वेळीच याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर याचा निकाल लावला पाहिजे. महाबोधी विहाराचा इतिहास अत्यंत जुना आहे मित्रांनो. गौतम बुद्धांच्या काळानंतर मौर्याचा काळ आला, त्यानंतर इसवी सन चारशे मध्ये गुप्तांचा काळ आला, त्या गुप्तच्या काळामध्येच महाबोधी विहार बांधण्यात आलं मित्रांनो. त्यानंतर पाल संस्कृती आली, त्यानंतर मुस्लिमांचे आक्रमण झाले. त्या मुस्लिमांच्या आक्रमणामध्ये महाबोधी विहार नष्ट करण्यात आलं बरचसं. त्यानंतर ब्रिटिश काळ आला. ब्रिटिश काळामध्ये अठराशे ऐंशीच्या दरम्यान अलेक्झांडर कनिंगम नावाचा एक अधिकारी होता. त्यांनी महाबोधी विहाराचं पुनरुज्जीवन केलं आणि परत एकदा महाबोधी विहार पूर्ण जगाला माहीत झालं. जे चीनी यात्री होते हेनसंग यांनी देखील त्यांच्या पुस्तकामध्ये महाबोधी विहाराचं वर्णन केलेलं आहे. महाबोधी विहार एक अत्यंत मोठा आणि बौद्धांसाठी धार्मिक स्थळ आहे, श्रद्धास्थान आहे. त्यामुळं ब्राह्मणांचा किंवा इतर धर्मियांचा, बौद्धेतर इतर धर्मियांचा यामध्ये हस्तक्षेप योग्य नाही अशी जनभावना सध्या उभी राहिली. सरकारने वेळीच यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि महाबोधी विहारासाठी जे नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो ऍक्ट केलाय तो रद्द केला पाहिजे आणि पूर्णची पूर्ण ट्रस्ट ही बौद्ध धर्मियांच्या स्वाधीन केली पाहिजे. त्या पूर्ण आंदोलनाविषयी मित्रांनो आपलं मत काय की ही जी ट्रस्ट झाली नऊ जणांची ट्रस्ट, या ट्रस्टमध्ये बौद्धेतर लोकांचा हस्तक्षेप असणं योग्य आहे का, की यामध्ये फक्त बौद्धच असले पाहिजे? याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. या आंदोलनाविषयी आपलं मत काय ते देखील कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.